तर पुण्याच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मविआचे 20 आमदार आमच्याकडे आले असं वक्तव्य फडणवीस यांनी केलं होतं. याच वक्तव्यावर संजय राऊतांनी फडणवीस यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. मविआचे आमदार फोडले तेव्हा भाजपने पैसे कुठून आणले असा सवाल राऊतांनी केलाय. देवेंद्र फडणवीस यांची चौकशी लावा अशी मागणी देखील राऊत करतायत.
विधान परिषदेच्या निवडणुकीत एक टाचणी लावली, यांचा फुगा फुटला हे सांगत होते. आता महायुतीची मतं फुटणार, महायुतीचे आमदार आमच्याकडे येणार, इतके आमदार आमच्या संपर्कात आहेत, इतके आमदार आमच्याकडे येणार. अरे महायुतीचे सोडा, तुमचेच 20 आमदार आमच्याकडे कधी आले तुम्हाला समजलं नाही. हा फुगा फुटलाय.
तुम्ही दाखवताय इमर्जन्सी, आणीबाणी, आपत्काल. तुम्ही आम्हाला घाबरवू नका, धमक्या देऊ नका. मी म्हणतो ना, ईडी सीबीआय बाजूला ठेवा. तुमचा भ्रष्टाचार, तुमचं मुळात पक्ष आणि तुमचा सरकार भ्रष्टाचारातून आलेला आहे. पैसा फेको तमाशा देखो. देवेंद्र फडणवीस म्हणतात 20 आमदार फोडले महाविकास आघाडीचे, चिंचोके देऊन फोडले का? अटक करा देवेंद्र फडणवीसना. गृहमंत्र्यांना भ्रष्टाचार नको आहे ना? 20 आमदार फोडले, किती पैसे दिले देवेंद्र फडणवीसांनी? हा, करा चौकशी, ईडी सीबीआय लावा देवेंद्र फडणवीसांच्या मागे. तुम्ही जर सच्चे असाल ना गृहमंत्री अमित शहाजी, तर पहिली चौकशी देवेंद्र फडणवीसची करा. 20 आमदार फोडले असं गर्वाने सांगतो, ही यांची लायकी या सगळ्यांची. हा, गृहमंत्री सांगतो मी, 20 आमदार फोडले, फुकट फोडले का? का दही भात देऊन फोडले? किती दिले? 50-50 कोटी रुपये दिले परत त्या आमदारांना. फडणवीसांनी पैसे आणले कुठून? शिंदेने पैसे आणले कुठून? अजित पवारने पैसे आणले कुठून? गृहमंत्री अमित शहा चौकशी करणार आहेत, यांच्या मागे ईडी लावणार आहात, तर तुम्हाला भ्रष्टाचारावर बोलण्याचा अधिकार आहे.